हॅलो मैत्रिणींनो, तुम्हालाही माझ्यासारखे साबुदाणा खिचडी खायला आवडते का? पण तीही एकदम सुटसुटीत आणि दाणेदार असायला हवी. तर चला मग आज आपण टेस्टी अशी साबुदाणा खिचडीची रेसिपी बघणार आहोत, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे 3 बटाटे घेतलेले आहे आणि 1.5 वाटी शेंगदाणे मी आता कढईमध्ये भाजायला ठेवलेले आहेत. तर आपण सोबतच शेंगदाणेही भाजणार आणि त्याचसोबत आपण एकीकडे आपले बटाटेही छान बारीक स्लाईस करून कट करून घेणार आहोत. तर बघा मी बटाट्याची साल काढून घेते आणि त्यानंतर मी त्यांना छान बारीक स्लाईसमध्ये कट करून घेणार आहे. कट झाल्यानंतर आपण त्यांना छान 3 ते 4 पाण्याने वॉश करून घेऊ, जेणेकरून त्यांचा जो स्टार्च असेल तो पूर्णपणे निघून जाणार. आणि वॉश केल्यानंतर परत त्यांना आपण पाण्यातच डिप करून ठेवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, मी एकदम पातळ पातळ स्लाईस कापून घेतले. तर इथे मी आता गॅसवर परत कढई ठेवलेली होती क्लीन करून आणि त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, तापायला ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की मग आपण त्यामध्ये जिरं वगैरे ॲड करणार. तर बघा साबुदाणा जो रात्री भिजवून ठेवलेला होता त्यामध्ये मी तिखट आमच्या टेस्टनुसार ॲड केलं आणि कढईमध्येही तेल तापलेलं होतं त्यामध्ये मी जिरं ॲड करून दिलेलं आहे. जिरं छान तडतडतंय तोपर्यंत आपण बटाटा वॉश करून घेऊ. बघा मी मीठ पण आमच्या टेस्टनुसार ॲड केलेलं आहे. तर आता मी छान बटाटा वॉश करून घेतला 3 ते 4 पाण्याने, त्याचं पूर्ण स्टार्च काढून घेतलेला आहे आणि आता परत पाण्यामध्येच डिप करून ठेवलेला आहे. तर बघा ते जिरं छान तळतळलं, त्यानंतर मी त्यामध्ये बटाटा ॲड केलेला आहे. छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि बटाटा लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये मी थोडं मीठ पण ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण झाकण ठेवून त्याला मस्त छान शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण शेंगदाणेही बारीक करून घेणार आहोत. तर बघा मी शेंगदाणे जे भाजलेले होते ना त्याचं छान सालं वगैरे काढून घेतले, पूर्ण नाही काढायची आपल्याला. तर बघा एकीकडे माझं बटाटाही चेक करणं चालू होतं की शिजला का नाही. तर बटाटा अजून थोडा शिजायचा बाकी होता. तोपर्यंत बघा आता मी जो दाण्याचा कूट केलेला होता ना तो पण ॲड करून घेऊ. आणि बघा हा जो छोटा स्पून दिसतोय ना हा स्पून भरून मी साबुदाण्यामध्ये साखर ॲड केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण जे पण तिखट पदार्थ करतो ना त्यामध्ये चिमूटभर तरी साखर ॲड करायची, त्याने आपला जो पदार्थ असतो ना त्याची टेस्ट अजून इन्हॅन्स होत असते. तर बघा मी साखर ॲड केली आणि छान पूर्ण साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेणार आणि सोबतच दाण्याचा कूटही ॲड केलेला आहे. आणि हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण साबुदाण्यामध्येच ऑलरेडी मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आता आपण ते बटाट्यामध्ये ॲड करणार आहोत.
तर आपण ना अगोदरच साबुदाण्यामध्येच आपण सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला ना कढईमध्ये मिक्स करायला जास्त वेळही नाही लागत आणि जास्त त्रासही नाही होत. तर बघा आता आपण सर्व बटाट्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छानपैकी छान चारीकडून सर्व मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण झाकण ठेवून छान याला 5 ते 10 मिनटं वाफ देणार आहोत, जेणेकरून आपला साबुदाणा आहे ना थोडासा ट्रान्सपरंट दिसायला लागतो. तर हे बघा मी झाकण ठेवलं आणि आता परत काढून बघितलं तर साबुदाणा ना 50% आता छान वाफलेला होता. तर अजून 5-10 मिनटं आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत 5 ते 10 मिनटं वाफ द्यायची आहे. तर हे बघा आता आपला साबुदाणा छान वाफून झालेला आहे आणि बघू शकतात तुम्ही किती छान दिसतोय, कलर पण टेक्स्चर पण. आणि आता आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपण परत मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता तिथं आपला साबुदाणा पूर्णपणे रेडी झालेला आहे आणि अजिबात कुठेही चिकट न होता दाणेदार आणि सुटसुटीत साबुदाणा आपला तयार आहे. तर ज्या वेळेस आपण हिरव्या मिरचीचा करतो ना त्यावेळेस पण सेम मेथड यूज करायची आहे. दाण्याचा कूट वगैरे अगोदरच साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि बघा गॅस मी बंद करून दिला होता. आणि बघा आता किती सुटसुटीत आणि दाणेदार आपला साबुदाणा झालेला आहे आणि तितकाच टेस्टीही असतो बरं का टेस्टला. तर तुम्ही अजूनही या प्रकारे केलेला नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. And take care friend, bye.